अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून कोल्हापुरात मुंबई सर्किट बेंच चालू. गेल्या काही वर्षापासून वकिलासह पक्षकारांनी आणि विविध संघटनासह लोकप्रतिनिधींनी कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच होण्यासाठी पाठपुरावा केला होता. त्यासाठी अनेक आंदोलने करून सतत प्रयत्न केल्याने आज सर्वांच्या प्रयत्नाला यश प्राप्त झाले आहे. त्यामुळे हा सर्वांच्यासाठी आनंदाचा क्षण आहे. या कोल्हापूर लोकसभेचे खासदार श्री शाहू महाराज यांनी भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या समवेत दोन बैठका घेतल्या होत्या. या बैठकीतून झालेल्या चर्चेत कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच होणे का गरजेचे आहे या विषयावर सविस्तर चर्चा झाली होती. यासाठी सरन्यायाधीश भूषण गवई यांचीही सहमती होती आणि त्यासाठी ते आग्रहीही होते. त्यांची राजर्षी छत्रपती शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारसरणीवर त्यांची निष्ठा होती. या निष्ठेपोटी आणि कोल्हापूरकरासह सांगली, सातारा आणि रत्नागिरी जिल्ह्यातील पक्षकारांच्या आणि वकिलांच्यासाठी सर्किट बेंच होणे गरज असल्याची त्यांना जाणीव होती. यासाठी त्यांनी दिलेला शब्द पाळून खरा दाखवल्याने खासदार श्री शाहू महाराज यांनी सरन्यायाधीश भूषण गवई यांचे अभिनंदन करून आभार मानले. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, कोल्हापूर.